आज राष्ट्रीय शिक्षक दिन,
जरा वरती माईक.
श्रीनिवास रामानुजन यांची जयंती आणि या जयंतीचं औचित्य साधून आज माझ्या गावात बालमित्रांनो, तुमच्यासारखा मी या ठिकाणी विद्यार्थी या शाळेत असाच भरलेलो होतो. या शाळेत इथं मी लहानपणी तुमच्यासारखं शिक्षण घेतलेलं आहे आणि त्या शाळेत आज मला या ठिकाणी छोटीशी सेवा करण्याची संधी मिळाली आहे, हे मी खूप भाग्यवान समजतो. आजच्या या शाळेचे मुख्याध्यापक भानुदास शेडगे सर, माझ्यासोबत आलेले माजी केंद्रप्रमुख गायकवाड सर, माझे जवळचे मित्र कुंभार सर, जे सतत माझ्याशी एक साथ देतात प्रत्येक उपक्रमात हक्कानं किंवा कुठलं मार्गदर्शन काय घ्यायचं म्हटलं की बडदरे सर मला पहिले आठवण होती आणि त्यांच्याकडून मी मार्गदर्शन घेत असतो, त्याप्रमाणे मी वाटचाल करत असतो. त्यांच्या सल्ल्यानं वेगवेगळे कार्यक्रम मी अनेक केलेले आहेत आणि करीत आलेलो आहे. हे बडदरे सर, या शाळेचे सतीश जाधव सर, हे जाधव सर, शाळेचे भगिनी, सर्व शिक्षक भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, श्रीनिवास रामानुजन यांची जयंती, त्याचा थोडाफार माहिती आपणाला झाली पाहिजे. हा राष्ट्रीय गणित दिन 2012 पासून, म्हणजे त्यावेळेला 22 डिसेंबर 2012ला श्रीनिवास रामानुजन यांची 125वी जयंती होती आणि त्या जयंतीचं औचित्य साधून केंद्र शासनानं राष्ट्रीय गणित दिन साजरा करायचा त्या दिवसापासून सुरू केला. त्यापासून राष्ट्रीय गणित दिन साजरा केला जातो. श्रीनिवास रामानुजन आत्ताच एका मुलांनी थोडं ते मनोगतामध्ये सांगितलं की 22 डिसेंबर 1887 मद्रास प्रांत म्हणजे आताचं तामिळनाडू येथील तंजावर एरोड गावी त्यांचा जन्म झाला.
त्यांचं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण कुंभकोणम म्हणून एक छोटंसं शहर आहे आणि त्या ठिकाणी त्याचं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण झालं. त्याचे वडील हे एका कापड दुकानात कारकुनी किर्त देण्याचं काम करत होते. गरीब कुटुंबातला मुलगा, पण लहानपणापासून एक कुशाग्र बुद्धीचा मुलगा. तो कुशाग्र बुद्धीचा इतका होता, त्याचे एक छोटंसं मी आता त्या कृष्णानगर शाळेत सुद्धा मी अनुभव सांगितला, आत्ताही तुम्हाला सांगतो की तो तुमच्यासारखा लहान असताना तुम्हाला माहीत आहे अधिकारी वर्ग काय करतात, वर्षातून एकदा शाळेची तपासणी करायला येतात. त्याप्रमाणे एक अधिकारी शाळेची तपासणी करायला त्या शाळेत आलेले होते. वर्गवार तपासणी केली. तो ज्या वर्गात मुलगा होता त्या वर्गातली सुद्धा तपासणी करत असताना त्या तपासणीबरोबर शालेय रेकॉर्ड वर्ग शिक्षकांचं ते तपासत असल्यामुळं थोडं मुलांना शांत राहण्यासाठी एक छोटंसं उदाहरण दिलं. ते उदाहरण छोटंसं होतं दिसायला, पण वेळ खाऊ होतं. आणि ते उदाहरण काय होतं तर 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक असं कुठपर्यंत जायचे, 100 पर्यंत अशी बेरीज करीत जायचे. आता त्यांना वाटले की आता साहजिकच आहे, मुलं गुंतून राहिली, शांत राहिली. पण तो एक विद्यार्थी म्हणजे तो रामानुजन, तो 2 मिनिटात लगेच उभा राहिला आणि सरांना म्हणला हे त्याचं उत्तर आहे. आता ते अधिकारी सुद्धा आश्चर्यचकित झाले, 100 पर्यंतची बेरीज ह्या मुलानं 2 मिनिटात लगेच कशी केली, म्हणून त्यालाच विचारलं. त्या विद्यार्थ्याला, त्या मुलाला विचारल्यानंतर लगेच त्या मुलानं सूत्ररूपानं ते उत्तर कसं काढलं ते सांगितलं. आणि ते सूत्र म्हणजे आता तुम्ही सांगा, 1 ते 10 पर्यंतची बेरीज किती कुणाला माहिती आहे का? हा सांग बाळ.
55.
शाबास. 1 ते 10 पर्यंतची बेरीज 55. पण आता ही काढली जाते कशी? दोन प्रकारे हा काढली जाते. वा वा, हो, अभिनंदन.
पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या भागिले 2.
भागिले, अगदी बरोबर आहे.
पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांचा गुणाकार आणि भागिले 2. त्यानंतर बघा, शेवटची संख्या कुठली आहे? 10. त्याच्यानंतर येणारी 10 नंतर येणारी 11. आता ह्यातली सम कोणती आहे? 10. 10ची निमपट किती? 5. अकरी पाची 55. असं सुद्धा आपल्याला ती करता येईल. पुन्हा दुसरं, त्या मुलाने सांगितल्याप्रमाणे 10ने पहिली संख्या 1, दुसरी संख्या 10, शेवटची संख्या 10, दोन्हीची बेरीज किती झाली? 11. त्याची निमपट 11 रुपये दोघांना वाटायचे. किती किती येतील?
उभं राहा.
11 रुपये दोघांना वाटायचे ना.
5.50.
सब
म्हणजे किती रुपये? किती पैसे? 5 रुपये 50 पैसे.
बरोबर.
5 रुपये 50 पैसे, दशांश अपूर्णांक त्याला 10.10 म्हणतो आपण. 5, 5.5. ही 5 पॉईंट निम्म म्हणजे 5.5 आले का नाही? 5 पॉईंट, त्यातला पॉईंट काढल्यावर किती राहणार होणार? 55. असंही आपल्याला ती जमतं. तर 1 ते 100, 100 100च्या पुढे 101, पण 100चे निम्म 50, 101 गुणिले 50 5050. अशा पद्धतीने आता ह्याचा स्कॉलरशिपमध्ये उपयोग कुठं कुठं होतो? बऱ्याच ठिकाणी ह्याचा स्कॉलरशिपमध्ये उपयोगी जात आहे. ती मला आता या ह्याच्यात सांगता येणार नाही, बराच वेळ जाईल त्यात. तर असा हा विद्यार्थी गणित वेडा, लहानपणापासून गणिताचा वेड असणारा हा विद्यार्थी इयत्ता 6वीत असताना शेजारच्या एका गृहस्थानं त्याचं गणिती वेड पाहिलं, शेजारच्या गृहस्थानं पाहिलं आणि त्याला जे कार नावाचा एक ग्रंथकार आणि त्या ग्रंथकाराचं एक पुस्तक प्युअर मॅथमॅटिक्स, ते पुस्तक त्या मुलाला त्या शेजारच्या गृहस्थानं आणून दिलं अभ्यासासाठी. आता ते पुस्तक, त्या पुस्तकामध्ये 6115 सूत्र होती, गणिती सूत्र, फक्त सूत्र होती, ती सोडवली नव्हती, सिद्ध केली नव्हती, मांडणी नव्हती. या मुलानं काय केलं, या मुलानं प्रत्येक सूत्र त्याचं सिद्ध केलं, त्याचं स्पष्टीकरणासह दिले. असा या वयात सहावीला असताना या वयात हे करत असताना त्याचा नाव लौकिक सगळीकडे गेला. प्राथमिक पूर्वी सातवीची परीक्षा केंद्रावर असायची, आम्ही जशी दहावीची परीक्षा केंद्रावर होती की नाही तशी असायची. तो केंद्रात जिल्ह्यात प्रथम आला होता. हा विद्यार्थी पुढं प्राथमिक झालं, माध्यमिक शिक्षण झालं, कॉलेजला जायचं म्हटलं, कॉलेजला गेला, पण इतर विषयाकडे दुर्लक्ष, या गणिती वेळापायी त्या इतर विषयाकडं त्याचं दुर्लक्ष झालं. त्यामध्ये तो 3 वेळा नापास झाला. घरच्यांना काळजी वाटली, हा मुलगा नापास झाला, या मुलाचं कसं व्हायचं. शेवट तो कॉलेजचं ते वयाच्या 22व्या वर्षी शेवट एका ठिकाणी पोर्ट ट्रस्ट म्हणून कंपनी, त्या पोर्ट ट्रस्टमध्ये त्याला सर्व्हिसला लावलं. नोकरी लागला. किती रुपयावर? 25 रुपयावर. आणि तो पोर्ट ट्रस्टमध्ये सर्व्हिस करीत करीत आपलं गणिती वेड काय केलं, बंद केलं नाही. योगायोगानं ज्या जिल्ह्यात होता त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा गणिताचा थोडे गणित प्रेमी होते. हे रामानुजनला थोडं त्याच्या कानावर आलेलं होतं. पोर्ट ट्रस्टच्या कामानिमित्त त्यानं ती संधी घेतली आणि त्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गेला, पोर्ट ट्रस्टचं काम केलं आणि मग जिल्हाधिकाऱ्यांशी थोडे सुसंवाद साधला. त्यांना सांगितलं, मी एक असा असा मुलगा आहे, माझं पोर्ट ट्रस्टमध्ये जरी मी सर्व्हिसला असलो तरी मला गणिताचं वेड आहे, हे सगळं सांगितलं. जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलं, त्याची परीक्षा घेतली. 2-3 प्रश्न विचारले, त्यांनी ते उत्तरं दिली, त्यांना ते प्रभावित झाले. मग त्यांनी काय केलं, हा विद्यार्थी निश्चितच भविष्य चांगलं घडवील या हेतूनं त्या जिल्हाधिकाऱ्यांनी पोर्ट ट्रस्टच्या चेअरमनशी संपर्क साधला.
आणि त्या ठिकाणी चेअरमनला सांगितलं की तुमच्यामध्ये सर्व्हिसला असलेला मुलगा, नोकरीला असलेला मुलगा गणितावरचा हे आहे आणि भविष्य त्याचं हे थोडं लक्ष द्या, त्याला काय त्याला गती देता येईल असं काहीतरी करा. मग त्या चेअरमननी काय केलं तर तिथल्या मद्रास विद्यापीठाच्या अय्यर नावाचे प्रोफेसर त्यांच्याशी संपर्क साधून या मुलाबद्दलची थोडी माहिती दिली, त्यांची भेट घडवून दिली. आणि ही भेट घडवून दिल्यानंतर मग तो मुलगा त्या अय्यर म्हणजे ते प्रोफेसर त्यांनी त्यांना सांगितलं की केम्ब्रिज विद्यापीठ इंग्लंडला तिथे एक हार्डी नावाचे प्रोफेसर आहेत, जगविख्यात गणितज्ञ होते हार्डी म्हणून, त्यांच्याशी संपर्क साधायला सांगितला, पत्रव्यवहार करायला सांगितला. त्याप्रमाणे रामानुजननं त्या हार्डींना पत्र लिहिलं. पत्र लिहिल्यानंतर त्या पत्रामध्ये काय उल्लेख केला की मी सामान्य कुटुंबातला मुलगा आहे, माझं शिक्षण पदवीधर मी झालेलं नाही, पण गणिती वेड मला खूप आहे, माझं लिखाण मी सोबत तुम्हाला पाठवलेलं आहे, तेव्हा ते लिखाण पहा, तुम्हाला योग्य वाटलं तर त्याला प्रसिद्धी द्या आणि मला मार्गदर्शन व्हावं. असं त्यांनी हे केल्यानंतर ते त्या हार्डीना ते पत्र वाचलं, ती माहिती वाचली, सगळं ही पाहिल्यानंतर त्या हार्डी प्रभावित झाले प्रोफेसर. त्यांनी काय सांगितलं, त्यांनी असा विचार केला की हा मुलगा जर आपल्या इकडं इंग्लंडला जर आला, केम्ब्रिज विद्यापीठात आला तर आपण त्याचं निश्चितच काहीतरी उज्ज्वल यश भविष्य घडवू. म्हणून त्यांनी त्याला तसं प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला. अनायसे केम्ब्रिज विद्यापीठातील प्राध्यापक नेव्हिल हे भारतात आलेले होते. त्यांनी मद्रास विद्यापीठाला संपर्क साधला आणि शेवट त्या मुलाशी सुसंवाद साधून त्या मुलाला प्रवृत्त केले. घरच्यांनी प्रथम विरोध केला होता, पण तरीसुद्धा त्या मुलानं त्या घरच्यांनी शेवट त्याला मान्यता देऊन तो मुलगा त्या इंग्लंडला 1914 साली नेवासा बोटीनं इंग्लंडला पोचला.
तिथं प्राध्यापक प्रोफेसर हार्डिंगच्या मार्गदर्शनाखाली 29 शोध निबंध लिहिले. त्यात 6 शोध निबंध हार्डिंगच्या मदतीने केले आणि बाकीचे स्वतः स्वयं केले. 600 प्रमेय केले. 600 प्रमेय केल्यानंतर तो मुलगा त्यामध्ये तिथं इतकं नावारूप झाला. तिथे एक रॉयल सोसायटी, आपला रॉयल सोसायटी होती, त्यांनी त्या रामानुजनला फेलोशिप बहाल केली 1817 साली. पण कालांतरानं तो मुलगा थोडा अल्पायुष्य ठरला. तो त्याला क्षयरोग, टीबी म्हटलं जातं पूर्वीचं मराठीमध्ये क्षयरोग म्हटलं जातं. ते क्षयरोग झाल्यामुळं त्याला अशक्तपणा, तिथलं हवामान मानवना, शेवट तो मुलगा नाईलाज असतो, तो पुन्हा मायदेशी आला. आणि 26 एप्रिल 1920 साली तो काय स्वर्गवासी झाला. असा हा रामानुजन. हा रामानुजनला त्याच्या पश्चात त्याने जे काम केलं त्या कामाचं चीज हार्डीनी त्याचं राहिलेलं काम अपूर्ण केलं, अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण केलं. अनेक ठिकाणी रामानुजनच्या ह्याच्यावर हे केलं, व्याख्यानं दिली. त्यांनी काय प्रसिद्ध केलेले जे काय गणिती लेखन आहे तेही त्यालाही प्रसिद्धी दिली. आणि शेवट त्यांच्या पश्चात शासनानं एक साप्ताहिक टाइम्स नावाचं साप्ताहिक, जागतिक साप्ताहिक आहे. त्या जागतिक साप्ताहिकमध्ये 100 वर्षातील, मागील 100 वर्षातील निवडक तत्वचिंतक सूची तयार केली आणि त्याच सूचीमध्ये रामानुजनचं नाव आहे. त्याबरोबरच 2003 मध्ये यांना घडवलं सहस्त्र एक पुस्तक काढलेलं आहे की मागील 1000 वर्षातील व्यक्ती, 1000 व्यक्ती त्याही पुस्तकामध्ये रामानुजनचं नाव आहे. आणि त्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गणित जागतिक विश्वकोश आहे, गणित विषयावर जागतिक विश्वकोश आहे आणि त्या जागतिक विश्वकोशात 20 नोंदी रामानुजनच्या नावे आहेत. 1963मध्ये म्हणजे त्यांच्या 75व्या जयंतीच्या निमित्तानं शासनानं त्यांच्या नावे तिकीट काढलेलं होतं, पोस्टाचं तिकीट. आणि 2012 साली त्यांच्या 125व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा करायचा. असा हा थोर महात्म्याचं या ठिकाणी आज गणित दिन आहे आणि त्यांचा औचित्य साधून या ठिकाणी आपण कार्यक्रम केला. मला या ठिकाणी बोलवून आज ते मला सन्मानित केलं, माझ्या मित्रपरिवाराला सन्मानित केलं, त्याबद्दल शाळेत.